नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आमची यात्रा इथं सुरू झाली. आम्ही आता आलोय सगळेजण पोपळजमध्ये. तुम्हाला तर माहिती आहे, आज आपल्या पोपळजची म्हणजे आमच्या पोपळजची यात्रा आहे आमच्या गावची. तर कृष्णा, तू यात्रेत गेलता? यात्रेत जाऊन कृष्णाने फुगा घेऊन आलाय बघा. आणि आल्यापासून त्याने हाणतोय मला. इथं राधिका, चकुली, कार्तिकी आणि कृष्णा, पिवळ्या ही सगळी नटून बसले. तर इथं काय करायचं तुम्हाला यात्रेत जाऊन?
जम्पिंग जपांग खेळायचं.
Jumping Japan.
Jumping Japan.
आणि मला म्हणते घेऊन चला म्हणून. इथं म्हणलं एवढं मोठं मामा आहे तर मामाला घेऊन जायचं.
नाही, पप्पाने पैसे पाठवले तात्याला.
आई पण आहे. आई 2 दिवस झाले इथं आली.
लगात.
आईचं बघू, ये इकडे. आई, ये इकडे खाली. मग काय चाललंय तुझं?
काय कोण कोण पल्ला काम करू.
आणि तुझा लेक मला तिथं भांडतोय.
का, त्याला काय झालं भांडायला?
हा, बघ ते असं म्हणते तर बोलतोय ते मला म्हणतोय. तर जाऊ दे, ते नंतर सांगते तुला. आता बघ, आई पण आहे बघा. आई 2-3 दिवस झाले इथंच आहे आलेली. तुम्हाला तर माहिती आहे, आई पण आलेली आणि पूजाची मम्मी पण आली आहे बघा. सगळेजण इथं बसली होती. आम्ही पण आलोय. आता जायचंय आम्हाला देवाला. तर देवाला निवद नारळ सगळं केलं नाही.
निवद बिवद भरून सगळं तयार केलंय. 4 वाजता झाला माझा स्वयंपाक.
हा का? हलगीवाली सांगितली का?
मग जेवण केली हलगी. मामाच्या गाडीला आडवी गेलती.
होय.
हा.
मग आता ना निवद हे सगळं भरलेलं आहे.
तिथं आली का गाडीला आडवी आलती आलती का?
आता निवद घ्यायचं आणि देवाला जायचं. पाट तात्या गेला इकडं जेऊरवाडीला सागरच्या घरी शिदुरी घेऊन. तर तात्या, पूजा, भैया हे आले ना सगळी. राणी पण आले. तुम्हाला तर माहिती आहे, राणी पहिल्यांदा आले आपल्या यात्रेला. राणी आली या, बघितलं ना?
काही बोलते.
केशव उभा राहिला बघा इकडं. ते म्हणतोय व्हिडिओ ते यायला नको.
ए, कवा म्हणले नाही हो, तुझ्या पैसे उभा राहिलो टाक.
बाप्पाचा आताच फोन आलेला. बाप्पाला आम्ही बोललो, म्हणजे मी सकाळी त्याला फोन केलता की आज आपल्या गावची यात्रा आहे बाप्पा म्हणून. तर त्यांनी काय उचलला नाही, कामात असन. नंतर ना मग आता त्याचा फोन आला, सांगितलं आम्ही यात्रेत म्हणजे घरी आलो इथं पोपळजमध्ये. तर चालतंय मला ताई, यात्रा आहे, मला तर माहितीच नव्हतं, बरं झालं सांगितलं, असं तसं बोलला. आणि लेकरांसाठी खायला पैसे दिलं. तर माझ्याकडे बघू नको, तिकडे बघ.
अगं कशी बोलती ती बघतोय ग, मला म्हणजे शिकायला मला थोडं.
शिकायला शिकायला हा जरा.
तुला काय येत नाही काय शिकायला?
पटपट बोलून टाकायचं, टाइम वेस्ट करायचा नाही.
म्हणूनच बघतोय ग मी कसं म्हणजे.
सगळी चिली पिली हाय तर भारी वाटतंय या सगळीकडे.
तुझ्यासारखी ऍक्टिंग मला करता आली पाहिजे ना, बरोबर का नाही दाजी? या इकडे तुम्ही, या इकडे हिडत हाय का, लांब लांबच पळता इकडे दाजी.
पट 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 पट.
नाही नाही, पाहुणा
गी दोन्ही दोन्ही पाहुणे घे मग, चल एका मिनिटात.
अरे देवा, नाही ताई, तसं काही नाही.
हा. हा बरं जाऊन दे.
तर आता बघू देवाला जाताना, मग देवाला गेल्यावरती तुम्हाला नक्कीच दाखवते आपल्या यात्रा साहेबाची जत्रा असते, यात्रा साहेब महाराजांची जत्रा असते. तर आपांचे दोन शब्द ऐका. आपा, काय नियोजन यात्रेचं त्याचं?
यात्रेच होय.
हा?
काय नाही, आता हे काय, आता हे हलग्या आणायच्या, पेढा आणला या.
हा. आणलाय का?
आणला की आता निघायचं हलग्या वाजत देवाला.
हा, तेच की.
आया छी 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 या या छी छी छी.
अगं तिची ना मी ना असं करून एक आपी घेतली, ती पण माझं असं तोंड करून आपी घेतली.
तर कशी ताण करते छी.
तर चला बघू देवाकडे गेल्यावरती नक्कीच तुम्हाला दाखवते. चला यात्रा.
आता सगळं उरकलेलं आहे बघा आणि आम्ही चाललोय देवाला. इथं निवदाचं ताट आईने माझ्याकडे दिलेलं आहे, शंभूकडे पेड्याचं ताट दिलेलं आहे, कार्तिकीने पण निवदाचं ताट घेतलेलं आहे, राधिका आपलं मोकळीच आहे. आणि ही बघा, ही माझी आत्या आहे. त्या दिवशी मी आत्याकडे गेलती पण आत्या घरी काय नव्हत्या. कुठं गेलता तुम्ही? शेजारच्यांनी सांगितलं ना तुम्हाला?
कामाला गेलत्या.
बाहेर गेलं म्हणजे कामाला, घरी नाही
आम्ही अंडा घेऊन येऊ.
स्वीटीचं लग्न नाही माहिती कुणाला.
स्वीटीचं लग्न तारीख धरली ती सांगायला आलती घरी, म्हणलं गाठ पण घ्यावा, आली तिकडं तर येणं होत नाही एकतर, मग आलती म्हणून सांगितलं.
चला.
काय गं?
आता रूळ पार करून जायचंय.
ए पोरे, पुढे बघ चल.
या या दमाने.
काय उडायचं ती? काय काय? चला आता आम्ही रूळ वळून चालतोय. <laughs> नाही पडत ही असा रूळ. चला चला, इकडे शंभू, इकडं आजी, राधू, राणी आणि मम्मी आणि पप्पा इथे पाटणं. चला, अशी रेल्वे येते बघा. हो तो तिकडं आपा शूटिंग काढतात.
सगळी गेली तिकडं, तू इकडे तिकडं आली या.
<laughs> तो राणी, आई, मामी, आजी सगळे आले. निम्मी त्या तिकडं, निम्मी अलीकडे. तो पप्पा, तो मामा. तिकडे बघा, असा रूळ वळून यावं लागतं. सगळं इकडं आपा झाले बघा. पलीकडे पण देव आहे सगळं. झालं. पिऊ सगळं इकडे पिऊ पिऊ. मग काय रेल्वे घेत होती की मी पण. ही मोबाईल जरा खिशात. आता इकडे चालली बघा रेल्वे.
18 झालते.
18 चालते का? मोजलेले मोजले नाही, मोजायचं होतं डब्बं. मग अशी तिकडून आलती, आता इकडून चालली. संपली संपली. Bye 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 bye. होय, हा ये आजींना सांग. चालली गेली. आली रे गाडी. मोज. 7.
मला वाटलं बाबा काय बाजारात तरी.
मावशी पाच दारू पिलेत काय? हा? मावशी आली बघा आता, आका पण आली या. आणि पूजा बोलत थांबली आका बरोबर.
ते त्याच मग काय त्याची का काय
कोणी पाजली? राजा कुणाला भुकतोय आपा? राजा, राजा कुणाला भुकतोय?
हा.
होय आपा, किती प्यालात?
ते राजू कोण आहे?
हा?
ते
इथं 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 तुमचा राजा ते बघा.
बघतोय पाहुण्याला.
आपण कुत्र बारामतीवरून आणले आपण. माहिती ना आता घरी आणलेलं.
बघा कसं घेतलंय.
आपणचा राजा आहे ते.
तुमचं लाडला असेल.
बारामतीवरून आणलेलं आहे. आणि इकडे बघा ही इसनो, त्याला मागाशीच भेटलेलं आहे, खराब झालाय पण उंची वाढली चांगली, तब्येत होईल नंतर. तर ही माझा भाऊ आहे बघा, एकदम बारक्या चुलत्याचा मुलगा आहे. हे काय इकडं नसतं या. हा शेंडा फळ इकडं काय नसतं जास्त करून, त्याच्यामुळे याची ओळख जास्त नसते इकडं. मग बरं आहे ना?
बघा तोंड तिचं.
बापा करून आले ना बाबू, तिने मग मला पण लावलं आणि स्वतःला पण. तो <laughs> आता आम्ही सगळी देवदर्शन घेऊन आलो बघा आणि घरी आलो तर आका आली, तर मावशी पण आली बघा. तर ह्यांना आता जायचं या देवाच्या पाया पडायला. ही काय अजून देवाच्या पाया पडून नाही तर आली. यांनी लय उशीर केला, इतका उशीर का केला ग?
अगं बाई, येत होते सिंदुरे सोडायला रानातल्या, मग थांबलो.
होय. शिदुऱ्या मग पोळ्या चांगल्या झालत्या का?
पोळ्या चांगल्या झालत्या.
हा? तुझ्याच लेकीने केल्या.
अगं मग लेकीने केल्या म्हणून चांगले म्हणते, चांगले झालते.
केल्या म्हणून चांगले होते का खरंच चांगले झालते?
चांगले झालते. एक खाऊन आले, खाऊन आली होय, एक खाऊन आली.
खाऊन आले ना?
लय खराब आहे हो.
चांगले झालते.
आम्हाला गावात किंमत नाही.
तुम्ही आले लय बाई आले.
तुम्ही किंमत तरी दिला.
लय आले की नाव बिव घेऊन गेल्या मग पुन्हा अजून थांबून नाव घेऊन गेले अजून पाच बाया गेल्या पुन्हा अजून
तर सागर इकडं आलेत बघा. सागरला लागले आले आल्या काम. सागर काय करता तुम्ही?
काय करता?
पाणी आणायचंय.
कारण नाही तरी.
होय मग काय कुठं पण असू द्या, सागरला लगेच काम लागतं या.
हा?
जिंतीत आलं मामा असलं ना, मामा जिथं असेल तिथं लगेच काम असतं या.
तुम्ही असं काय बोलता?
असं नाही. तर चला सागर चाललेत आता पाणी आणायला. आणि तुम्ही जाता काय सासरे जावई पाणी आणायला दोघं जण?
आपण त्याच्यात आलोय पाहुणा पाणी आणायला लावतात आपल्याला आता.
तुम्हालाच लावते ते पाणी आणायला.
बघ आता घर मालकाने बघ
मग काय घर मालक राहतात बघला ना, पाहुण्याला लावतात पाणी आणायला. ह्यांनी आणायला पाहिजे घर मालकाने.
ड्रेस केलं ताई.
होय होय.
जवळ ड्रेस केला.
हो कोणी आणायला पाहिजे पाणी.
सत्य बोलतो.
तर आता ही दोघ जण चाललेत पाणी आणायला आणि या दोघी जण चाललेत देवाच्या पाया पडायला आणि आम्ही दोघी जण चाललोय यात्रेत, कारण राणी आणि स्वीटी दोघी जण यात्रेत येत. त्या म्हणल्या लवकर या माघारी. आम्ही आलो इकडे देवाच्या पाया पडत बसलो या. तर आता आम्ही जातो राणीकड आणि याच्या स्वीटीकड. तर तुम्ही या मग देवाच्या पाया पडून. हा
देवाच्या पाया पडायला चल की अगं तिकडं आम्हाला नाही.
अयो आम्ही आता चाललोय, पाय दुखायला लागला अगं.
मग काय, आम्ही आम्ही
बसून पण तिकडे जायचं पण लय जीवावर आलंय आता, परत जायचं.
गेल्या वर्षी बोलवलं.
अगं जत्रेत गेलता होय. लेकरांना घर माहिती ते. हा?
गेल्या वर्षी जत्रा धावली नाही.
हा.
या वर्षी देवाला चल म्हणत ये नाही.
तुझ्या बहिणीला घेऊन जा की, बहिणीला घेऊन जा की, मी पण पाहुणीच आहे की अगं.
मग तू चल की दाखवायला देवाला.
हा? मी पाहुणे की, तुझ्या बहिणीला घेऊन जा की, मेवण्याला घेऊन जा.
खंडोबाला गेली.
येते की मग. तो का आली, तो का आली, तो का आली?
आणि ती गेली खंडोबाला.
हा, आली आली.
आणि इकडं देवाला चल म्हणलं.
आली आली, जा घेऊन, तो का आली?
तुला काय झालं हो?
ए, गं बसा.
करायला कामाची.
भांडणं करू
हा? एक
तर चला, असू दे आता. सगळं देवदर्शन हे चांगलं व्यवस्थित झालेलं आहे. आई इकडे गेली खंडोबाच्या पाया पडायला, आई पण आली. आता आई आणि मावशी दोघी जण जाते ना, आई जाईल यांच्या बरोबर, मी पूजा जाते स्वीटी. तर चला, बाय बाय. यांची
गेली होय का?
गरम पाणी करतो.
ती काय तिकडं आई.
त्या खोलीत अंधार आहे.